हाय, मी RR आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, Google Lensचा भन्नाट उपयोग असं आजच्या या व्हिडिओचं हेडिंग आहे. आता खाली लिहिलं आहे की आता टाईप करण्याची गरज नाही, कॉपी पेस्ट करा, पाहिजे त्या इमेजचा टेक्स्ट मेसेज तुमच्या मोबाईलवर घ्या. काय होते आपल्याला पुस्तकातला जो मेसेज आहे किंवा पुस्तकातला जो मजकूर आहे तो आपल्याला टाईप करायचा असतो. एखाद्या वर्तमानपत्रातला मजकूर आपल्याला टाईप करायचा असतो आणि आपल्या मोबाईलवर घ्यायचा असतो, किंवा एखाद्या इमेजवर काहीतरी लिहिलेलं असते ते आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये घ्यायचं असते टेक्स्ट स्वरूपात, आणि आपल्याला माहीत नसते की कशाप्रकारे टेक्स्ट स्वरूपात घ्यायचं आणि त्याकरता आपल्याला कोणतं ॲप वापरायचं, काय करायचं याची कल्पना नसते. तर मित्रांनो, याकरता एक सोपा उपाय घेऊन आला आहे. आपल्या मोबाईलमध्ये गुगल ही ॲप असते, ती आपलं गुगल ॲप ओपन करायचं आहे. गुगल ॲप ओपन करायचं आहे आणि गुगल ॲप ओपन केल्यानंतर अशा प्रकारे इथे स्क्रीन आली आहे. तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा येऊ शकते, प्रत्येक मोबाईलची सेटिंग वेगळी वेगळी असते. आणि बघा इथे सर्च लिहिलं आहे, सर्चच्या बाजूला का नाही एक कॅमेऱ्यासारखं चिन्ह आहे, त्यावर क्लिक करा आणि ह्या गुगल लेन्स आहे. बघा इथे लिहून आलं आहे Google lens search with your camera. म्हणजे तुम्ही काय करू शकता, कॅमेऱ्याद्वारे फोटो काढू शकता आणि त्या फोटोला कॉपी पेस्ट करू शकता, किंवा तुमच्या गॅलरीमध्ये जे फोटो आहेत, बघा इथे सर्व फोटो आलेले आहे, ते जे फोटो आहेत त्या फोटोवरीलसुद्धा मजकूर इथं तुम्ही काय करू शकता, कॉपी करू शकता आणि तुमच्या मोबाईलवर पेस्ट करू शकता. आता बघा मी हा घेतला आहे, इथे अशा प्रकारे मजकूर घेतला आहे मी, आणि मजकूर घेतल्यानंतर आता मला बघा इथे अशा प्रकारे इथे हे बघा अशा प्रकारे तुम्हाला कमी जास्त करता येते, जेवढा मजकूर घ्यायचा तेवढा मजकूर घेता येते. अशा प्रकारे बघा इथे सिलेक्ट टेक्स्ट म्हणून आलं, पूर्ण मजकूर निवडता येते आणि आवश्यक असा भागसुद्धा घेता येते. आता मला जेवढा भाग आवश्यक आहे तेवढा मी घेतो. आता बघा अशा प्रकारे भाग तुम्हाला सिलेक्ट करता येते. बघा मी हाताने करून दाखवतो, किंवा तुम्हाला एवढा भाग ठेवायचा, एवढा भाग ठेवायचा, जेवढा भाग ठेवायचा आहे तेवढा तुम्हाला इथे ठेवता येते बघा. आणि नंतर खाली तुम्हाला बघा इथे आता तुम्ही इथे तुम्हाला काही सावलीसारखं दिसते, तुम्ही हाताने वर खाली करू शकता. बघा मी पूर्ण आता असं वर खाली करतो आणि तुम्हाला जेवढा भाग पाहिजे तेवढा तुम्ही इथे आता बघा मी पूर्ण भाग घेतला याच्यावरचा, आणि खाली बघा इथे कॉपी टेक्स्ट म्हणून लिहिलं, त्या कॉपी टेक्स्टवर क्लिक करा.
बघा आता, आणि कॉपी टेस्टवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला बॅक जायचं आहे तुमच्या व्हॉट्सअपवर. व्हॉट्सअपवर बॅक गेल्यानंतर तुम्हाला जिथे पाहिजे तिथे कॉपी करायचं आहे. बघा आता मी इथे कॉपी करतो. जिथे मेसेज टाईप करता तिथे क्लिक करा आणि इथे कॉपी केल्यानंतर इथे पेस्ट करा. हे बघा बघा इथे मित्रांनो संपूर्ण हा मॅसेज जो आहे याच्यावरचा बघा, यान इंटर्नशिप, हे बघा ऑन ऑर्गनायझेशन स्टडी, हे अशा प्रकारे सर्वच खालीपर्यंत आलेलं आहे. सिटी कॉलेज पुणे महाराष्ट्र आपण इथे सुद्धा चेक करू शकता. जो तुमच्या याच्यामध्ये गॅलरीमध्ये फोटोमध्ये तोच आहे का म्हणून तुम्ही चेकसुद्धा इथे करू शकता. बघा आता मी इथे बॅकमध्ये गेलो आणि तोच फोटो कॉपी पेस्ट झाला आहे की नाही हे बघा, सिटी कॉलेज पुणे महाराष्ट्र, हे बघा मास्टर ऑफ the, हे बघा सर्व प्रकारे जशानं तसाच आला आहे बघा. आणि मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही कोणताही टेक्स्ट मेसेज कॉपी करून आपल्या व्हॉट्सअपवर पेस्ट करू शकता. खूप महत्त्वाची ट्रिक्स आहे. पुस्तकातले मोठे मोठे जे मजकूर आहे ते सुद्धा तुम्ही इथे कॉपी पेस्ट करू शकता. तर मित्रांनो नक्कीच या ट्रिकचा वापर करा. धन्यवाद.